विठ्ठल नामाच्या गजरात आषाढी एकादशीनिमित्त पंडित नेहरू विद्यालयात छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचे आयोजन. कौलापूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या पंडित नेहरू विद्यालयाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील चिमुकल्यांची वारकरी वेश परिधान करून विठ्ठल नामाच्या गजरात कौलापूर गावातून दिंडी काढण्यात आली. बाल वारकऱ्यांच्या दिंडीचे गावातील ग्रामस्थांनी कौतुक केले. वारीच्या माध्यमातून महाराष्ट्राची वारकरी परंपरा, सामाजिक जबाबदारी जतन होण्यास मदत होते. या उद्देशाने दिंडीचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक पाटील एस एस, उपमुख्याध्यापक गंगाधर सर, पर्यवेक्षक एम एस पवार, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व्ही आर संकपाळ यांनी केले. तसेच या दिंडीमध्ये एम सी व्ही सी विभागाचे गंगाधर सर, ऐनापुरे सर तसेच विद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती घंटे मॅडम व सौ संकपाळ मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दिंडीत विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.